सर, तुम्ही जवळपास चोवीस देशांमध्ये प्रकल्प व्यवस्थापनाचं काम केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे फिरण्याची हौस आहे असं काही नाही आहे, ऑनेस्टली सांगायचं झालं नाही.
नाहीये.
दुसऱ्या देशात जाऊन स्थायिक व्हावं हे कधी मनात आलं नाही, आजही नाही येत.
बरं.
पण व्हायचं असलं की होच असतं.
अच्छा.
अठ्ठ्याण्णव साली ग्रीस हा माझा पहिला देश.
हम्म.
आणि मग म्हणजे मी सांगताना गमतीत सांगतो सुद्धा की शिकागो टू मेलबर्न अशी रेख काढली की जे काही झालं ते. या देशांमध्ये मला गमती एक दोन सांगतो, पण या देशांमध्ये साम्य काय दिसलं तर माणूस दिसला.
अच्छा.
हा, म्हणजे माणसाचं रडणं तेच, माणसाचं हसणं तेच. आणि आपण आता ज्योतिषशास्त्रावर बोलतोय म्हणून मला हे नक्की सांगावं असं वाटतं की सातत्याने मला एक दिसत राहतं की जो कोण माझ्या आजूबाजूला माणूस आहे तो असं क्युरिओसिटीने भरलेला आहे.
नक्कीच.
आणि we take the birth, माझं असं मत आहे, मला अजून अनुभव नाही येतो, पण जन्म हा क्युरिओसिटीचा आउटपुट आहे असं मला नेहमी वाटत आलेलं की I am curious, therefore I am take I take the birth. म्हणजे पुढच्या अनुभवात जायला मी क्युरियस आहे, अनुभवात जायला क्युरियस आहे, एक दिवस ही बॉडी पडते आणि दुसऱ्या अनुभवात जायला मी क्युरियस आहे. ही क्युरिओसिटी सगळीकडे दिसली.
होय.
माझं जे काम आहे प्रकल्प व्यवस्थापनाचं, हे क्युरिओसिटी मॅनेजमेंटच उद्योग आहे.
अच्छा.
माणसाला मॅनेज करायचं असेल तर त्यातली क्युरिओसिटी ही सगळीकडे दिसली. मग त्यात काही चांगले अनुभव आले. म्हणजे गंमत सांगायची झाली तर मी याच्यात सौदी अरेबियामध्ये होतो, रियादमध्ये.
हा हा.
अरब नॅशनल बँकेचं काम चाललेलं होतं, सी I O त्यांचा कामाला होता, म्हणजे माझ्या ट्रेनिंगला होता.
बरं.
आता ट्रेनिंग म्हणजे माझं ट्रेनिंग असं नसतं, दंगा असतो सगळा.
दंगा असतो.
हा, म्हणजे या शिका मजा करा, फेल फास्ट हे प्रिन्सिपल आहे की तू पटापटा चुका कर आणि त्यातनं शिकत जा. आणि तो मनुष्य साहीचे साही दिवस त्या एक्सपेरिमेंटल लॅबोरेटरीमध्ये होता. मला असं वाटलं होतं सी I O आहे, मोठ्या पदावर आहे, त्यावेळेला हे मोठ्या पदावरची माणसं असं म्हणतात की मला येतं, येत असेल, पण तो मनुष्य साही दिवस होता. आणि मग त्यांनी सातव्या दिवशी सांगितलं, D G you be here. You be हिअरचा अर्थ काय बाबा? नाही म्हणे तू आता इथेच थांब, जा घरी परत, पण ये दोन वर्षांनी वगैरे, असं दोन वर्षासाठी ये.
हम्म. बरं.
मग मला ते नाही म्हणायचं होतं, पण कशी गंमत येते बघा, म्हणजे एका प्रेम जडलं तर कसं होतं. आता त्या माणसाची फक्त पाच दिवसासाठी ओळख होती, पण भावासारखं झालं ते सगळं. त्याला आता नाही कसं म्हणायचं. मग मी आपले माझ्या डोक्याला जे कळत होतं ते आपले एक्सक्युजेस देत होतो की अरे म्हटलं माझे आई बाबा घरी आहेत, दर महिन्यात त्यांना घेऊन येऊ इकडे, नाही तर तू जा. नाही अरे माझा मुलगा शाळेत जातोय, त्याने अशी दोन पॅम्पलेट सांगितली, the best schools in Riyadh. अरे म्हटलं माझी बायको एका शाळेत शिकवते, या स्कूलमधली कुठली सांग. म्हणजे एकही एक्सक्यूज सोडायला तयार नव्हता. म्हणजे ही जी माणसं भेटायला लागली ना तिथे तसं. मग त्याला शांतपणे सांगितलं की माझा जो म्हणजे एक छंद अजून एक आहे की सायकोलॉजिकल टाईप्स ओळखायचे माणसांचे, त्यामुळे कनेक्ट होता येतं पटकन, कम्फर्ट देता येतो. तो असा होता I N F P म्हणूया आपण त्याला, की त्याला ओपन माइंडसेट हवा होता, लोकांची काळजी करणाऱ्यातला होता आणि इंट्युटिव्ह मेंटॅलिटीचा होता. आणि मी त्याच्या अपोजिट आहे थोडासा.
तो माझ्या एक मैत्रीण होती प्रीती परांजपे, तिची ओळख घेतली. म्हटलं हे बघ, ह्याला नाही म्हणायचं, पण माझं नाही म्हणणं त्याचा प्रश्नी पडणार नाही. तुझं नाही म्हणणं तू मला पाठव, ईमेल पाठव, कंट्रोल सी कंट्रोल व्ही करून मी पाठवून देईन. तर ही असे अनेक अनुभव तिथे आले की लोक मिळायला लागली, सापडतात लोक. आता दोन फरक काय जाणवले तेवढं फक्त सांगतो की या प्रकल्प व्यवस्थापनात आहे म्हणून ती क्युरिओसिटी मॅनेज करण्याचे दोन गोष्टी आहेत. एक तर मी आहे ना, काळजी करू नका, होईल, अशी एक आशावादी क्युरिओसिटी की जशी कधीच मान्य होत नाही ती. आणि दुसरी अशी असते की मी कागद लिहिलाय, पेन्सिल केलेली आहे, व्यवस्थित शेड्यूल मांडलाय. तर हा मात्र मला चोवीस देशांमधला एक देश भारत आहे आणि भारत आणि भारतीय उपखंडामध्ये हा मात्र मला कायम एक आता लॅक्युना नाही म्हणणार पण प्रचंड आशावाद दिसतो. पण त्या आशावादाच्यामुळे डॉक्युमेंटेशन मारलं जातं. आणि हेच मला पलीकडे दिसलं की युरोपमध्ये असताना की नाही, आपण जे प्रोजेक्ट प्लॅनिंग करतोय ना ते आपण आता नीट करू, पेपरवर करू, मग उशीर झाला तरी पेपरवर आधी दिसू देतो उशीर आणि मग आपण सांगू.
अच्छा. पेपर वर्क करायचं.
या दोन गोष्टी मला त्या अशा खूप जाणवत गेल्या. तशा भरपूर किस्से आहेत, शिकागोमधले आहेत काही काही, पण आता माणूस पाहिला, माणसाची क्युरिओसिटी पाहिली आणि क्युरिओसिटी समवण्याच्या अनेक गोष्टी पाहिल्या, एक सिस्टमॅटिक अप्रोच पाहिला, एक असिस्टमॅटिक अप्रोच पाहिला.